नमस्कार, मी वैष्णवी, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आतापर्यंत घडलेल्या जालन्यातल्या महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकणारच आहोत. त्यापूर्वी MCN न्यूजच्या सर्व परिवारातर्फे आपल्या सगळ्यांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
सविस्तर बातम्या. मराठा आरक्षणाची मागणी करत 14 विविध जिल्ह्यातील धार्मिक स्थळांच्या भेटी घेत आरक्षण रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. ही रॅली पंढरपूर येथील श्री विठ्ठल दर्शन घेऊन सुरू करण्यात आली. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी करत लढा सुरू करण्यात आलाय. मात्र आतापर्यंत सरकारने ही मागणी मंजूर केलेली नाहीये. त्यामुळे आता पंढरपूर येथील श्री विठ्ठलाचं दर्शन घेऊन मराठा समाजाने आरक्षण रॅली सुरू केली आहे. ही आरक्षण रॅली विविध 14 जिल्ह्यातील धार्मिक स्थळांना भेट देऊन तेथील मंदिरात सरकारला सद्बुद्धी देण्याची मागणी करणार आहे. मराठा क्रांती मोर्चा समन्वयक मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी होणार असून 3000 किलोमीटरचा पल्ला पार करत ही रॅली मुंबईमध्ये दाखल होणार आहे.
हे रॅलीचं आयोजन आहे हे भारतीय संस्कृतीमध्ये हिंदू धर्मातील दैवतांना मानलं जातं. आम्ही हजारो कोटी मोर्चे काढले, लाखानो लोक रोडवरती आले, मूक मोर्चा काढलं, ठोक मोर्चा काढलं, या सरकारला जाग येईना. जरांगे पाटील मुंबईला गेले तरी जाग येईना. पण आता आम्ही आज ठरवलंय की भारतीय संस्कृतीमध्ये देवांना मानलं जातं. हे सरकार देवांचं ऐकणारं सरकार आहे. त्या देवापाशी आम्ही जातोय आणि त्या देवाचा घंटा वाजवतोय, त्या देवाच्या समोर नतमस्तक होतोय आणि या सरकारला सद्बुद्धी दे, मराठा आरक्षण देण्यासाठी ही विनंती आम्ही या सरकारला करतोय, देवाला करतोय. सांगा ही पंढरपूरवरून चालली, पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन त्याच्यानंतर तुळजाभवानीचं घेतलं, त्याच्यानंतर औंढा परळी वैजनाथ, औंढा नागनाथ, सिंदखेड राजा जिजाऊ मासाहेब, आज जालना, असं घृष्णेश्वर, त्र्यंबकेश्वर ही राज्यातले तीर्थक्षेत्र, प्रमुख तीर्थक्षेत्र आम्ही करणार आहे. आणि त्या देवाला सांगणार आहे की या सरकारला मराठा आरक्षण देण्यासाठी सद्बुद्धी. 14 जिल्ह्यातून आणि 3000 किलोमीटरची ही पहिलीच रॅली आहे राज्यात. रामभाऊ गायकवाड, मराठा क्रांती मोर्चा राज्य समन्वय.
आगामी काळात साजरा होणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कदीम जालना पोलिसांनी गुंड आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या 90 जणांची गुरुवारी 21 ऑगस्ट रोजी परेड घेऊन समन्स देत त्यांच्याकडून बंधपत्र भरवून घेत कारवाई केली आहे.
सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जालना शहरातील चारही पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना समन्स देण्याचं काम पोलीस प्रशासनानं सुरू केलं आहे. आगामी सण उत्सवाच्या काळात कायदा सुव्यवस्थेला बाधा निर्माण झाल्यास कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा यावेळी अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी दिला आहे. गणेशोत्सव अवघ्या 4 दिवसांवर येऊन ठेपला असून या काळामध्ये जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या दृष्टीने पोलीस प्रशासन योग्य ती खबरदारी घेत असल्याचं आणि त्या अनुषंगाने झालेली परेड हा त्याचाच एक भाग असल्याचं आयुष नोपाणी यांनी यावेळी सांगितलं. यापूर्वी अंबड आणि परतूर उपविभागातील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या एकूण 211 लोकांवर पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई केली असून आता जालना शहरातील 90 जणांना समन्स देण्यात येऊन त्यांच्याकडून बंधपत्र भरून घेण्यात आले आहे. कदीम जालना पोलिसांच्या वतीनं घेण्यात आलेल्या या परेड कारवाईच्या दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे आणि इतर कदीम जालना पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची देखील उपस्थिती होती.
काल कदीम जालना पोलीस स्टेशन अंतर्गत काही परेड वगैरे घेण्यात आली, काय भूमिका होती परेड घेण्याची?
हो, काल रोजी परेड घेण्यात आली. काल गणपती, ईद तसेच पोळा या सणाच्या अनुषंगाने माननीय SP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली परेड घेण्यात आली. परेडसाठी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब आयुष नोपानी सर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी साहेब हजर होते. 97 रेकॉर्डवरच्या आरोपींना आपण बोलवलेलं होतं. त्यामध्ये 90 लोकांवर त्यांच्याकडून चांगल्या वर्तणुकीचा बॉन्ड घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांना माननीय आयुष नोपानी सर यांनी बजावून सांगितलेलं आहे की कुणीही येत्या सण उत्सवामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल.
आता पुरावे गोळा करणं अधिक सोयीस्कर होणार आहे. जिल्हा पोलीस दलाला 4 फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध होणार आहे. सध्या त्यापैकी एक व्हॅन जालना पोलिसांच्या ताफ्यामध्ये दाखल झाली आहे. जालना जिल्हा पोलीस दलासाठी शासनानं 4 फॉरेन्सिक व्हॅन मंजूर केल्या असून त्यापैकी एक व्हॅन जिल्ह्यात दाखल झाली आहे. या व्हॅनमुळे पोलिसांनी विविध गुन्ह्यातील अधिक सोयीस्कर तपास होणार असून त्यामुळे गुन्हेगारांना ते न्यायालयात शिक्षा होण्यास मदत होणार आहे, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती अशी आहे की जालना जिल्ह्यात एकूण 19 पोलीस ठाणे कार्यरत आहेत. त्यांच्या हद्दीत खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, दरोड्याचा प्रयत्न, दुखापत, फूस लावून पळून नेले, बलात्कार, आत्महत्यास प्रवृत्त करणे, जबरी चोरी, घरफोडी, पोस्को, हुंडाबळी, अंमली पदार्थ विरोध कारवाया यांसारखे गुन्हे घडत असतात. यावेळी पोलीस दलाकडून घटनास्थळून पोहोचून पुरावे गोळा केले जात असले तरी ते करताना अनेक अडचणी निर्माण होतात. त्यामुळे याची दखल घेऊन शासनानं जिल्हा पोलीस दलासाठी अत्याधुनिक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध करून दिली आहे. या व्हॅनमध्ये भौतिक, रासायनिक, जैविक, डिजिटल पुरावे गोळा करण्यासाठी किट्स, रसायने आणि साधनसामग्री उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या व्हॅनमुळे जिल्ह्यातील विविध गुन्ह्यांच्या घटनास्थळी पोहोचणे नाविलंब शक्य होणार असून पुरावे गोळा केले जाणार असल्यानं आरोपींना न्यायालयामध्ये शिक्षा होण्यास मदत होणार आहे. आज घडीला जिल्हा पोलीस दलामध्ये एक फॉरेन्सिक व्हॅन दाखल झाली असून आगामी महिनाभराच्या कालावधीमध्ये उर्वरित 3 व्हॅन मिळणार आहेत. तर उपविभागीय पोलीस अधिकारी यांची या व्हॅनवर देखरेख राहणार आहे.
करवसुली प्रक्रिया पारदर्शक व्हावी तसेच मालमत्ताधारकांना ऑनलाईन कर भरता यावा यासाठी मनपानं आता पॉश मशीनचा वापर सुरू केला आहे आणि त्यामुळे आता कर वसुली होणाऱ्या गैरव्यवहाराला ब्रेक लागणार आहे.
जालना शहरात कर वसुली प्रक्रियेत अधिक पारदर्शकता राखण्यासाठी महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी ऑनलाईन प्रक्रिया राबवण्यावर भर दिला आहे. याचाच एक भाग म्हणून महानगरपालिकेच्या 22 कर वसुली लिपिकांना पॉश मशीन देण्यात आल्या. सध्या या पॉश मशीन अशा प्रकारे हाताळतात. या संदर्भात कर विभागाचे अधिकारी राजेश कुर्लिये हे आपल्या कर विभागातील कर्मचाऱ्यांना समजावून सांगत आहेत. पॉश मशीन कशा प्रकारे हाताळायची आहे या संदर्भात ट्रेनिंग देत आहेत. महानगरपालिकेच्या वतीनं शहरवासियांना विविध प्रकारच्या सेवा पुरवल्या जातात. शिवाय घरपट्टी, नळपट्टी यांसह इतर करांची वसुली केली जाते. ही कर वसुली केल्यानंतर पूर्वी पावती बुकमधील बिल मालमत्ताधारकांना दिले जात होते. शिवाय कर भरण्यासाठी रहिवाशांना महानगरपालिकेच्या कर विभागातील कार्यालयात यावं लागत होतं. परंतु आता महानगरपालिकेनं कर वसुलीची प्रक्रिया ऑनलाईन सुरू केली आहे. आता या पॉश मशीनवर QR code लावण्यात आला आहे. त्यामुळे मालमत्ताधारकांना आपल्या कराचा भरणा ऑनलाईन भरता येणार आहे. कर वसुली प्रक्रिया पारदर्शक व्हावी, मालमत्ताधारकांना ऑनलाईन कर भरता यावा यासाठी कर्मचाऱ्यांना पॉश मशीन देण्यात आले आहेत. कर मागणी बिलावरही QR code दिला जाणार असून त्यातून स्कॅन करून मालमत्ताधारकांनी आपला कराचा भरणा करावा असं आवाहन आयुक्त संतोष खांडेकर यांनी MCN न्यूजच्या माध्यमातून केलं आहे. पाहूयात.
म्हणजे महापालिकेचा टॅक्स, प्रॉपर्टी टॅक्स, पाणीपट्टी आणि इतर करांचाही भरणा शक्यतो ऑनलाईन करावा, अशा शासनाच्या सूचना आहेत, तसे शासन निर्णय आहेत आणि त्यासाठी प्रत्येक कार्यालयानं त्यांच्या स्तरावर तशी व्यवस्था करणं आवश्यक आहे. आपण आपल्या महानगरपालिकेचा मालमत्ता कर आणि पाणीपट्टी ही नागरिकांना ऑनलाईन पाहण्यासाठी उपलब्ध आहे आणि त्याची बिलं पण आपण ऑनलाईन ज्या दिवशी आपण सिंगल क्लिकवरती बिलं सर्व नागरिकांना 1 एप्रिल रोजीपासून अवेलेबल होते. आपण ही व्यवस्था केल्यानंतर जे नागरिकांकडून थकीत कर असेल किंवा चालू कर आहे यांची जी वसुली केली जाते ती वसुली करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा रिसीट देण्यासाठी वापर करतो. म्हणजे नागरिकांकडून पैसे घेतल्यानंतर त्याचवेळी त्याला ऑनलाईन पद्धतीनं त्याची रिसीट दिली जाईल. त्यांच्या मालमत्ता कराचा किंवा पाणीपट्टीचा भरणा केल्यानंतर आणि नागरिकांनाही ऑनलाईन पद्धतीनं पैसे भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याकडे नागरिकांनी दिलेली भरलेली रक्कम, त्यांच्या पावत्या आणि कधी मिळत नाही, मिळून येत नाहीत, नागरिकांकडे असत नाहीत किंवा त्यामध्ये माल प्रॅक्टिसेस होण्याची शक्यता असते, चुकीच्या पद्धतीच्या पावत्या प्रिंट केल्या जाऊ शकतात. अशा स्वरूपाची कोणतीही घटना यापुढे घडणार नाही. जो मालमत्ता कर आज नागरिकांचा थकीत आहे किंवा चालू मागणी जी काय आहे, जी पोर्टलवर अवेलेबल आहे, ती मागणी कायमस्वरूपी त्याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. आणि जेव्हा नागरिक पैसे भरतील तेव्हा ते त्यामधूनच ते वजा होतील आणि नागरिकांकडे जरी त्याची रिसीट नाही राहिली तरी आपल्याकडे त्याची डिजिटल एंट्री राहिल्यामुळे आपणाला किंवा नागरिकांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. यामध्ये पूर्णपणे पारदर्शकता निर्माण होईल अशा पद्धतीनं आपण केलेलं आहे. महापालिकेचा बिल कलेक्टर प्रत्येक घरापर्यंत आज जाऊ शकतो. त्याच्यामध्ये जर प्रत्येक घराला व्हिजिट केल्यानंतर त्या घराचा फोटो घेणार आहे. जर मालकाने नकार दिला तर तशी एंट्री त्यामध्ये करावी लागते. जर बंद असेल घर तर तशीही एंट्री त्यामध्ये करावी लागते आणि पैसे दिले तर पैसे भरल्याची एंट्री त्यामध्ये करावी लागते. याच्यामुळे आपला कर्मचारी पण प्रत्येक ठिकाणी जाईल आणि ही मशीन जिओ टॅग केलेली असल्यामुळे तो त्या ठिकाणी जातो किंवा नाही जातो याची आपल्याला खातरजमा करता येते. म्हणजे या सिस्टीममध्ये नगरपालिकेचा कर्मचारी असेल किंवा नागरिक असेल, ह्या दोघांनाही काम करायला एक चांगलं प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून दिला आहे आणि या माध्यमातून आपली वसुली मोठ्या प्रमाणात होईल अशी आमची अपेक्षा आहे. आणि आपलं जे नेहमीचं कार्यालयाचे आपण जे हार्ड कॉपीमध्ये दप्तर तयार करतो, ते हाताळतो, हे हाताळण्यासाठी जाणारा वेळ, येणारा खर्च आणि त्याच्यामध्ये बदल किंवा ते गहाळ होण्यास, त्यात बदल होण्यास जी काही म्हणजे सवलत मिळते, अशी कोणतीही सवलत, अशी कोणतीही व्यवस्था ह्याच्यामध्ये असणार नाही. अत्यंत फुलप्रूफ, नागरिकांच्या दृष्टीनं फ्रेंडली आणि कर्मचाऱ्यांना वापरायच्या दृष्टीनं फ्रेंडली असं आपण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. माझी नागरिकांना विनंती आहे की प्रत्येक नागरिकांनी त्यांनी दिलेले, मग कॅशमध्ये दिलेले पैसे असो, चेकद्वारे असो किंवा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलेलं असो, हे केल्यानंतर त्यांची रिसीट तात्पुरत्या स्वरूपामध्ये आमच्या बिल कलेक्टर पासून मिळतेच, त्यानंतरही ती आमच्याकडे हार्ड कॉपीमध्ये प्रिंट करून अवेलेबल आहे. कोणत्याही स्वरूपात डिजिटल प्रिंटशिवाय इतर प्रकारचं रिसीट स्वीकारायचे नाही. हातानं लिहून दिलेलं कोणतीही पावती, पोच पावती नागरिकांनी स्वीकारायची नाही. अशी पोच पावती जर स्वीकारली आणि अशा पद्धतीनं जर पैसे दिले गेले तर ते पैसे आम्हीही ग्राह्य धरणार नाही आणि कर्मचाऱ्यांनाही तशा स्ट्रिक्ट सूचना आहेत की अशा पद्धतीनं पैसे घेतल्यानंतर नागरिकांचे कराचे थकीत तर त्याला डिजिटल रिसिटच द्यायची आहे.
तर विनंती एवढीच आहे की आपण इतर कोणत्याही माध्यमाऐवजी ह्या पद्धतीनं जर काम केलं तर नागरिकांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी दोघांसाठी पण आणि प्रशासनासाठी पण आपल्याला ते थोडं सोयीचं राहील. आणि आपली वसुली साठी मी पूर्ण नागरिकांना, संपूर्ण म्हणजे मालमत्ताधारकांना पुन्हा एकदा जाहीर आवाहन करतो की तत्काळ आपण आपल्या थकीत आणि चालू करांच्या देयकं जी प्रलंबित आहेत ती भरून घ्यावीत. आम्ही ह्या वर्षी अत्यंत स्ट्रिक्टपणे कारवाई करणार आहोत. प्रत्येक प्रॉपर्टी एका ठराविक कालावधीनंतर जी कायद्यामध्ये दिलेली मुदत आहे त्यानंतर आम्ही तिला जप्त करून त्याचा लिलाव करणार आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही कारणामुळे ही प्रक्रिया थांबणार नाही याची नागरिकांनी नोंद घ्यावी. प्रत्येकाने स्वतःचा कर भरावा. काही अडचणी असतील तर त्या प्रशासनाच्या निदर्शनास आणून द्याव्यात. ते सोडवायला प्रशासन सतत मदत करायला नेहमी तयार असेल. Thank you.
राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या प्रधान सचिव यांच्या 12 जून 2025च्या आदेशानुसार जालना जिल्हा परिषदेच्या 57 जागा आणि त्याअंतर्गत भोकरदन 22, जाफराबाद 12, बदनापूर 10, जालना 18, मंठा 12, परतूर 10, घनसावंगी 14 आणि अंबड 16 अशा एकूण जिल्ह्यातील सर्व पंचायत समित्यांच्या 114 जागांसाठी निवडणूक प्रभाग रचनेचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे.
राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या प्रधान सचिव यांचा 12 जून 2025 रोजीच्या आदेशानुसार जालना जिल्हा परिषदेच्या 57 जागा आणि त्याअंतर्गत भोकरदन 22, जाफराबाद 12, बदनापूर 10, जालना 18, मंठा 12, परतूर 10, घनसावंगी 14 आणि अंबड 16 अशा एकूण जिल्ह्यातील सर्व पंचायत समितींच्या 114 जागांसाठी निवडणूक प्रभाग रचनेचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. त्यानुसार दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी अंतिम प्रभाग रचनेची अधिसूचना शासन राज्यपत्रामध्ये प्रसिद्ध होणार आहे. या अधिसूचना जालना जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालय, जालना जिल्हा परिषद कार्यालय, उपविभागीय कार्यालय, सर्व तहसील कार्यालय आणि सर्व पंचायत समिती कार्यालयांच्या फलकांवर नागरिकांच्या अवलोकनासाठी उपलब्ध असणार आहे. सर्व संबंधितांनी अंतिम प्रभाग रचनेचे अवलोकन करावे असं जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी म्हटलं आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियान या अंतर्गत नियमित सेवेमध्ये समायोजनाबाबत शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी याकरिता राज्यामध्ये 19 ऑगस्टपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलंय. 21 ऑगस्टपासून जालना जिल्ह्यामध्ये हे काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलंय.
राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांना नियमित सेवेमध्ये समाविष्ट करण्याबाबत शासनानं 14 मार्च 2024 रोजी निर्णय घेतला होता. मात्र त्याची अंमलबजावणी न झाल्यानं राज्यभरात 19 ऑगस्टपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या निर्णयानुसार काम करत असलेल्या 15 ते 20 वर्ष जुने कर्मचारी मानधन वाढ, EPF, विमा, बदली धोरण यांसारख्या मूलभूत मागण्यांपासून वंचित आहेत. त्यासोबतच आरोग्यमंत्री यांनी 2025 मध्ये दिलेली आश्वासनं पूर्ण न झाल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातील 839 कंत्राटी कर्मचारी 21 ऑगस्टपासून जिल्हा परिषदेसमोर बेमुदत काम बंद आंदोलन करत आहेत. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू राहील अशी माहिती NHMचे कर्मचारी एकत्रीकरण समितीचे जिल्हा अध्यक्ष मनोज जाधव यांनी दिली आहे.
आमची मागणी आहे 14 मार्च 2024 रोजी जो GR निघालेला आहे त्यानुसार आम्हाला शासनमध्ये समायोजन करण्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत. आत्तापर्यंत 2 केडरचेच फक्त एक आदेश निघालेले आहे, बाकी केडरचे आदेश निघालेले नाही. आता जवळपास 1.5 वर्ष झालेलं आहे शासनाला की मागच्या महिन्यात आम्ही 10 आणि 11 जुलैमध्ये मुंबई येथे आंदोलन केलं होतं. त्यांनी आम्हाला सांगितलं तर 15 ऑगस्टपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी मागण्या तुमच्या पूर्ण होतील आणि आदेश निघल्या जातील. पण आत्तापर्यंत शासन स्तरावर काही गोष्टी पुटअप झालेल्या नाही आहे, त्यामुळं आम्ही राज्यव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्रात 19 ऑगस्टपासून सगळीकडं आंदोलन हे कामबंद आंदोलन चालू आहे. काल 21 तारखेपासून आम्ही जालना जिल्हा संपूर्णपणे सगळ्या गोष्टी बंद केलेल्या आहे.
कोणकोणते कर्मचारी सहभागी झाले?
याच्यामध्ये पॅरामेडिकल स्टाफ आहे, तांत्रिक अतांत्रिक लोक आहे, ते सगळ्यांचं वैद्यकीय सेवा जे देतात ते सगळे कर्मचारी आहेत.
पुढची काय भूमिका असणार आपली?
आता जोपर्यंत आमचं समायोजन होणार नाही, जोपर्यंत आमचे आदेश निघणार नाही, तोपर्यंत आम्ही कामबंद आंदोलन आमचं चालू राहणार आहे.
काय नाव आपलं?
मी मनोज जाधव, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती, जिल्हा जालना.
करणराजे मित्र मंडळ यांच्या वतीनं दरवर्षी श्री महालक्ष्मी मखर सजावट स्पर्धा आयोजित करण्यात येते. तसेच या माध्यमातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय आणि उत्तेजनार्थ पारितोषिकही दिलं जात असतं. परंतु गेल्या 2 वर्षापासून बक्षीस वितरण हे काही कारणास्तव झालं नाही. 24 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी 5:30 वाजता संजयनगर मारुती मंदिर इथे हा बक्षीस वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमाला जास्तीत जास्त महिला माता भगिनींनी सहभाग नोंदवावा असं आवाहन आयोजक करण पाटील जाधव यांनी केलंय.
नमस्कार, मी करण पाटील जाधव. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 2025 गेल्या 5 वर्षापासून आपल्या जालना शहरातील एकमेव अशी जी स्पर्धा आहे की जिथे माता बहिणींचा मान सन्मान होईल आणि त्यांनाही त्यांची जी कलागुण आहेत त्याला वाव मिळेल, यासाठी आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गेल्या 5 वर्षापासून जी स्पर्धा आयोजित करतोय महालक्ष्मी मखर सजावट स्पर्धा, तर गेल्या 2 वर्षापासून ज्या स्पर्धेचं जे बक्षीस वितरण आहे येत्या 24 तारखेला म्हणजे रविवार सायंकाळी 5:30 वाजता संजय नगर येथील मारुती मंदिर येथे भव्य दिव्य असा जो 2023 व 2024चा बक्षीस वितरण जो सोहळा आहे येत्या 24 तारखेला रविवारी आयोजित केलेला आहे. तरी माझ्या सर्व माता बहिणींना, ज्येष्ठ नागरिकांना आणि सर्वांना आम्ही कळकळीचं आवाहन करतो की आपण या स्पर्धेच्या बक्षीस वितरण सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहावे व इथे मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. व आता हे येणाऱ्या 5वं वर्ष आहे आणि या 5व्या वर्षी पण आपण जी महालक्ष्मी स्पर्धा आयोजित केलेली आहे त्यामध्येही मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग नोंदवावा. जय श्री महालक्ष्मी.
महाराष्ट्र राज्य सरकारनं राज्यातील जाहीर केलेल्या याद्यांनुसार सर्व राशन लाभार्थ्यांनी लवकरच eKYC करून घ्यावी, नसता येत्या काही दिवसात आपल्याला राशन मिळणार नाही, अशी माहिती यावेळी पुरवठा निरीक्षक प्रकाश जाधव यांनी दिली आहे.
नमस्कार, मी निरीक्षण अधिकारी पुरवठा जालना. आपल्याकडे 3,11,198 लाभार्थी आहेत. पीच प्राधान्य कुटुंब आणि 42,906 अंत्योदय चे लाभार्थी आहेत. तो टोटल आकडा जो आहे 3,54,104 आहे. त्यापैकी 2,68,338 लाभार्थ्यांची आपण KYC केलेली आहे. आणि जो प्रलंबित आकडा आहे तो 85,766 आहे. शासनाच्या निर्देशानुसार आपण युद्धस्तरावर यावर काम केलेले आहे. रास्तभाव दुकानदारांनी वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जाऊन आणि eKYCचे कॅम्प लावून लाभार्थ्यांची eKYC करून घेतलेली आहे. यामध्ये जो प्रलंबित आकडा आहे हा आकडा यामध्ये वयोवृद्ध आहेत ज्यांचे हाताचे ठसे येत नाहीत किंवा त्यांचे डोळे आहे स्कॅनरमध्ये काम करत नाहीत ते आहेत, किंवा लहान मुले आहेत ज्यांचे वयोगट 1 ते 5 आहे त्यांचे बोटाचे ठसे येत नाहीत असे आहेत. व परत जे मयत लोक आहेत किंवा स्थलांतरित लोक आहेत याच्यामध्ये हा आकडा असू शकतो. आणि जे बाकी राहिलेले आहेत त्यांना आम्ही आवाहन केलेले आहे व युद्धस्तरावर अजूनही काम चालू आहे की त्यांनी लवकरात लवकर आपली eKYC करून घ्यावी. जर त्यांची eKYC झाली नाही तर पुढच्या महिन्यापासून शासन स्तरावरून त्यांचे राशन बंद करण्यात येईल.
जालना तालुक्यातील विरेगाव येथील जालना मंठा रोडवर असलेल्या महेश ज्वेलर्सचे दुकान फोडून अज्ञात चोरट्यांनी सुमारे 7 लाख रुपयांचे दागिने लंपास केलेत. या प्रकरणात मोजपुरी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सराफा व्यावसायिक मयूर पुरुषोत्तमराव दुसाने यांचे जालना तालुक्यातील विरेगाव इथं 4 वर्षांपासून महेश ज्वेलर्स नावानं सराफ दुकान आहे. काल संध्याकाळी दुकान बंद करून ते घरी गेले होते. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दुकानाचं शटर आणि लोखंडी दरवाजा तोडून दुकानामध्ये प्रवेश करत सुमारे 7 लाख रुपयांचे दागिने लंपास केलेत. सकाळी ही बाब समोर येताच मयूर पुरुषोत्तमराव दुसाने यांनी मोजपुरी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
या बातमीसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.